मित्रांनो, या चॅनलवरती आपण प्रेग्नन्सीची वीक बाय वीक सिरीज चालू केलेली आहे. आतापर्यंत आपण 16व्या आठवड्यापर्यंत येऊन पोहोचलेलो आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत प्रेग्नन्सीचा 17वा आठवडा. 17व्या आठवड्यामध्ये तुमच्या शरीरात काय बदल होतील, बाळाची वाढ आणि विकास तसेच विशिष्ट काय बदल होतील बाळाच्या शरीरात, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, मी चेतन, चाइल्ड बर्थ एज्युकेटर. आज आपण 17व्या आठवड्यातील बाळाच्या शरीरातील वाढ, विकास आणि आईच्या शरीरात काय बदल होतील याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा तरच ही माहिती तुम्हाला समजेल. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण जाणून घेऊया बाळाच्या शरीरात काय बदल होतील. तर बाळाची साईज ही साधारणतः 12 ते 15 सेंटीमीटर इतकी झालेली असेल. तसेच बाळाचे वजन हे 150 ते 170 ग्रॅम इतके झालेले असेल. बाळाचा आकार हा एका पियर फळा इतका झालेला असेल. बाळाच्या शरीरात विशिष्ट बदल काय झालेला असेल तर बाळाच्या लहान बोटांचे ठसे तयार व्हायला लागलेले असतील. बाळाच्या लहान नखांवरती अंकुर फुटत असतील. बाळाच्या व्हर्निक्स म्हणजे संरक्षणात्मक त्वचेचा एक लेयर हा आता तयार व्हायला लागलेला असेल, विकसित होत असेल. तसेच बाळाचा मेंदू देखील आता सक्रिय झालेला असेल. हृदयाची गती प्रति मिनिट 140 ते 160 प्रति मिनिट अशा प्रकारे ठोके नियंत्रित होत असतील. बाळ आता डोळे हलू शकत असेल. जरी पापण्या बंद राहिल्या असल्या तरी बाळाच्या आतील बुबुळ हे आता हलत असतील. आता आपण बघूया आईच्या शरीरात काय बदल होतील. तर बाळाच्या आईला आता ती बाळाची हालचाल हळूहळू जाणवू शकते. तसेच स्तन मोठे होऊ शकतात. योनीतून स्राव वाढणे हे सामान्य आहे. तुम्हाला अधिक ऊर्जा तसेच लक्षणीय बाळाची बंप हा वाढल्याचा जाणवू शकतो. प्रेग्नन्सीमध्ये काय काळजी घ्यायची? तर आता तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करायचा. त्यानंतर हायड्रेट राहायचं, पाणी जास्त प्रमाणात प्यायचं. त्यानंतर त्वचा ताणली गेल्यामुळे ही कोरडी त्वचा होते व खाज सुटते. यासाठी तुम्ही मॉइश्चरायझरचा वापर करू शकता किंवा खोबरेल तेल याचा देखील वापर करू शकता. त्यानंतर संभाव्य छातीत जळजळ होण्याची शक्यता असते, त्यासाठी तुम्ही वारंवार थोडे थोडे जेवण करणे सुरू करावे. अशा प्रकारे तुम्हाला प्रेग्नन्सीच्या 17व्या आठवड्यात काळजी घ्यायची आहे. यानंतर शेवटचे म्हणजे धनुर्वाताचे इंजेक्शन म्हणजेच टिटॅनसचे डोस तुम्हाला या आठवड्यामध्ये घ्यायचा आहे. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओची माहिती. जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनला दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.